नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही दादाच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असाल का मी इथे आहे, हे मला सोडून गेले आणि हे मी इकडे ते तिकडे. आणि आज होळीचा दिवस, सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीचा उपवास, त्या निमित्ताने आमचा उपवासाचा नाश्ता चालला आहे. हां, पप्पांनी जाऊन आणलाय सकाळी सकाळी. काय काय मम्मी?
दही कचोरी, साबुदाणा वडा.
अच्छा, ही दही कचोरी आहे का? कचोरी सॉरी.
हां, हॅलो,
आणि दही पण आहे. यो माझा प्लेट, तिथे पप्पांचा प्लेट आणि मम्मीसाठी काही गिफ्ट आलेलं आहे.
ओ टी पी उधर आओ ना तुम. हे ओ टी पी द्यायचं त्याला.
तर मग त्याच्यात त्याच्यातून दे ना, मेसेज आला असेल तर. पप्पा गेलेत तो पार्सल घ्यायला आणि पार्सलवाल्याचा इथे फोन चालू आहे. थांब थांब दे.
सुलोचना ताईने पाठवले काहीतरी पार्सल आधारवाडी.
हां, आधारवाडीवरून ताई मावशींनी, सुलोचना मावशींनी पाठवलंय. सो मी ओ टी पी देते आणि पुढे ब्लॉग कंटिन्यू करते, कारण होळीचा दिवस आहे, त्याच्यामुळे काहीतरी स्पेशल होणारच आहे. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत. दादाच्या ब्लॉगमध्ये जो तुम्ही बघितला असेल तो फक्त दोन पोल्या पलटी करायला आलता, तो जाऊन तिथं बसला. तू असं करून जर पोल्या खावायला बोलू बोलूशील या काय हे झालं का नाही?
पोले रेडी नाही म्हणून मी इथं बसलो, तिथे गरम होते म्हणून. अच्छा, रेडी झाल्या का?
नाटक नको करू. ती ही पण रेडी आहे, इकडे रेडी नाही, तिथं चांदण्या रेडी.
भरले तर तो
दोन पोल्या पालटल्या यात ना.
फक्त दोन पोल्या पलटी गेल्या ना तीन.
तिकडे त्या दाखव, त्या दाखव, त्या दाखव, त्या दाखव, त्या दाखव ना.
तिथं काय आहे? तिथं काय नाही, तिथं काय नाही, तिथं काय नाही.
कॅमेरा फिरो.
<laughs>
हा, मग मग अख्खी ठेप, अख्खी ठेप मी पालटली.
मग तू पलत काय चालले, पलत काय चालले? आणि हा बोललाय त्याच्या ब्लॉगमध्ये की पोळ्या खायला या सगळ्यांनी. आणि पोळ्या करायच्या होत्या सकाळी, डाल वाटायला सांगली, अर्धी डाल वाटली. कुठं गेला अम्मे? सो चलो, होळीच्या निमित्ताने आज पोळ्या आणि गुरुवार असल्यामुळे आज व्हेजच असणार आहे. आणि असा पण होळीचा एक टाइम उपवास असते. <laughs> असते काय असं नको.
गुरुवार गुरुवार म्हणून व्हेज ना, मग बुधवार असतं तरी नॉनव्हेज होलं असता.
नाही नाही, पण गेल्या वर्षी नॉनव्हेज होता ग. पहिले होलीला आम्ही होतो तेव्हा का होता, काय होतं तेव्हा?
बाराच्या नंतर तुम्ही घालता.
अच्छा अच्छा, हां हां हां. आणि आमचा सगळ्यांचा आज एक टाइम उपवास आहे आणि आम्ही काहीच खाल्ला नाही, थोडासा दही वडा कचोरी. <laughs>
देवाला घाबर, देवाला घाबर. कोणी टाक याच्यात, कोणी टाक, कोणी टाक.
कुठे येता लागतील.
तर मित्रांनो, भक्ती राहिली तिकडं आणि मी आहे इकडं. आपला नेहमीप्रमाणे सात दिवसात जातो माल आणायला. आज पण आणलेला आहे. मालच्या अपडेट दुकानात गेल्यावर देतोच मी. भाई फुल डिमांड होती, तोच माल मी पुन्हा टाकलेला आहे. आणि जोडीला आहे माझ्या संकेत. सो चलो, आज आहे होळी आणि उद्या आहे रंगपंचमी. रंगपंचमी बोलल्यावर दुर्कोस
रंगा बरसे भीगे चुनर वाली.
ए रंग बरसे. आणि दुकानात अजून एक माणूस वाढला आमच्या, तो दाखवतोय मस्त काला शर्ट आणि पॅन्ट घालून उभा आहे स्वागताला सगळ्यांच्या. आता गेले गेले माझा पण स्वागत करेल, ते तुम्हाला दाखवते. आणि भाई यावेळी फुल डिमांडिंग स्टॉक आणलेला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. भक्तीची होली तिकडे असणार आहे आणि माझी होली इकडे असणार आहे. सो चला पोचलो आता दुकानात. आणि मगाशी बोललेलो का दुकानात एक माणूस वाढला आमचा, तो हाय. कसा आहे, कसा काम <laughs> जाईल असतं नुसतं. चला आता मी जरा काय आणलाय ट्रेंडिंग ते दाखवते.
चष्मा नाही काढू शकत.
चष्मा नाही काढू शकत नाही. हे बघा, चौथ्यांदा स्टॉक आणलेला आहे, चौथ्यांदा. व्हाईट कलर डायमंड मध्ये
Well man pack.
full demand, full M L X L size आहे. या पटापट पटापट या, दोन दिवसांत माल खपते, दोन दिवसांत. आता बाकी या जीन्स पॅन्टी नाही दाखवत. आणि मी जे ऑफर दिलेली त्यामध्ये आणलेला आहे भरपूर सारा स्टॉक फॉर्मल मध्ये. या पटापट या, एम एल साईज आहे, कलर सगळे कलर अवेलेबल आहेत, सगळं टोटल ऑल. आता तुम्ही बोलणार पण नाही दादा यो कलर नाही, अरे हाय या. आणि भरपूर डिमांड होती, दादा हाफ शर्टा ठेव, दादा हाफ शर्टा ठेव, दादा हाफ शर्टा ठेव. दादा गेला मुंबईला ना घेऊन आला हाफ शर्टा. बघा का फुल एक पीस मी उघडून दाखवतोय. त्याच्या आधी आपण हाफ शर्टांचा स्टॉक ठेवत नव्हतो, पण पब्लिक यायला लागले हाफ शर्टासाठी. सो पब्लिकची डिमांड असली आपण पुरी करतो. कपडा कसा आहे टॉपचा आणि भाई ट्रेंडिंग.
टॉप.
मी थोड्या टायमान घालून दाखवतो. इम्पॉर्टंट मध्ये याच्यामध्ये कलर आहेत, डिझाईन आहेत वेगवेगळ्या. सध्या एकच दाखवतो. गरमी वाढली त्याच्यामुळं खास आपल्या पब्लिकचा विचार करू. बघा गरमीसाठी एकदम स्मूथ कपडा आहे बघा, खिशान राहील.
एकदम स्मूथ बाई. या पटापट या यामध्ये कलर आहे. चला, सो आता आम्ही चालू, उद्या होली आहे आमची, आता चालू मच्छीला. तिकडं सामान लावायला घेतलाय, नाही तर भुका लोटल्या ना आम्हाला. मस्त सूप राईस आणि उद्या फुल जंक्शन काय राडा.
वाटला
त्याला त्याला कोणी विचारलाच नाही रे, रागा नाही तिकडं मान करू नाही, व्हेज पाहिजे.
रागवलाय त्याला, व्हेज पाहिजे.
पोळ्या वगैरे झाल्या आणि आम्ही दोघी रेडी झालो. इथे मी रेडी आहे, इथे माश आहे. आम्ही निघलो बाहेर तेव्हा खाली उतरते. काय दादा काय आहे? दादा काय आहे बघू दे ना औसा काय त्या ए तेरी बहन नहीं लाया है वो का?
सापडत मारीन. बॉम्बेचा आणला मी.
मैंने पण आणलेला ना.
काय आणलं? मी तर बलकोला कुठं आणलं?
मग दोन आणले, एक मला एक तुला.
कुठं आणलं?
तुझ्या रूम मध्ये नाही.
हम्म.
इथे मम्मी रेडी आहे. मम्मी आज आमच्या दोघींची तब्येत थोडीशी डाऊन आहे, तरी काही लोकांना नारळ पाणी सांगितलं तो पण नाही आणला. बघू नको तू
साधा पाणी पिवायची मत आपली बावीचा पाणी पिऊन जेवण चाललं, नारळ पाणी पिऊन.
ना. सगळ्या आरतीचा पापड्यांच्या माला
पकड पकड.
आणि हा आरतीचा ताट. ई मम्मी तो तो या धागा बघ मम्मी, तो तेलान पडेल बघ आता.
तुला अगरबत्त्या उचलल्या ना. थांब थांब रे थांब.
मम्मीला माहिती मी खावायला खावायच्या बाबतीत मी थांबत नाही. मी भरोशी वगैरे.
दादा
हा.
सो आम्ही आता आलो होळीमध्ये गावात. कुठे गेली दीदी? काय ग? Hello hi.
होलिकेच्या संदर्भामध्ये प्रत्येकाने अनेक कथा ऐकलेल्या आहेत आणि आपण आपल्या श्रद्धेनुसार या होळीचं पूजन करतो आणि त्यानंतर दहन करतो. पूजनामध्ये काय महत्व आणि दहनामध्ये आपण काय दहन करायचं आहे, तर निश्चितपणे आपल्याला.